नमस्कार मित्रांनो, Dr. More Share Market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर एक Dividend हा शब्द तुम्ही Stock market मध्ये ऐकला असेलच. तर तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली असेल किंवा जर गुंतवणूक करणार असाल तर तुमच्यासाठी Dividend हे काय असतं आणि प्रॉपर तो कसा मिळतो हे गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे. तर पूर्णपणे त्याचा आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सखोल अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, जे काय आपल्या चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे मी जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय Stock market रिलेटेड ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. तर सर्वप्रथम Dividend म्हणजे काय? तर Dividend म्हणजे आपण ज्यावेळेस Stock market मध्ये येतो, ज्यावेळेस एखाद्या कंपनीचा शेअर्स घेतो, तर ती कंपनी जे काही प्रॉफिट कमवते त्या प्रॉफिटमधला जे काय त्यांना एक लाभांश, म्हणजे डिव्हिडंडचा मराठी अर्थ होतो लाभांश. एखादी कंपनी जे काही प्रॉफिट कमवते आणि त्या प्रॉफिटचा एक भाग असतो ते गुंतवणूकदारांना एक वाटला जातो. तो जे प्रॉफिटचा भाग जो काही वाटला जातो त्या प्रॉफिटच्या भागाला Dividend असे म्हणतात. मग प्रॉपरली जर बघायला गेलं तर एक Dividend असं एक दोन प्रकारे मिळतो गुंतवणूकदारांना. त्याचे एक मूळ ते दोन प्रकार असतात. पहिला असतो तो कॅश Dividend आणि दुसरा असतो तो डायरेक्ट स्टॉक Dividend. पण एक कॅश Dividend म्हणजे काय की डायरेक्ट तुम्ही जर एखाद्या कंपनीचा स्टॉक जर घेतला तर त्या स्टॉकचे जे काय Dividend रूपात जो काय तुम्हाला पैसा येणार आहे ती डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात येतो, त्याला म्हणतात कॅश Dividend. म्हणजे एखाद्या कंपनीत समजा तुम्ही 1 लाख रुपये गुंतवणूक केली, ओके, तर ती कंपनी एक 2% किंवा 2.5% जर त्या कंपनीने Dividend जर जाहीर केला तर तुम्हाला एक 2,000 ते 2,500 रुपये डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये येतात, जी जी तुम्ही शेअर मार्केटचं डिमॅट अकाउंटला जी बँक लिंक केली ती. हे झाला एक कॅश Dividend. आणि दुसरा Dividend असतो तो स्टॉक Dividend असतो. स्टॉक Dividend म्हणजे काय काय कंपन्या काय करतात, किंवा तुमच्याकडे सपोज एक म्हणजे 10 शेअर्स आहेत, त्या 10 शेअर्सवर एक शेअर्स बोनस म्हणून, म्हणजे एक बोनस प्लस Dividend असं दोन्ही मिळून एकत्र देतात स्टॉक. म्हणजे तुमच्याकडे जर समजा एखाद्या कंपनीचे 10 शेअर्स असतील तर 10 शेअर्सला जर एक शेअर्स जर ऑफर केला Dividend म्हणून तर तुमच्या डिमॅट अकाउंटवर एक 11 शेअर्स येतात, मग त्याला म्हणतात ती स्टॉक Dividend. मित्रांनो, एक डिव्हिडंडचा फायदा ही एक आपल्या गुंतवणूकदारांना एकदम सगळ्यात बेस्ट आहे आणि एक Dividend इन्व्हेस्टमेंट ही एक वन ऑफ the best चांगली एक स्ट्रॅटजी असू शकते. जर तुम्हाला जर प्रॉपरली जर एकदम सेफमध्ये आणि एक निवांत राहून जर इन्कम करायचा असेल तर तुम्ही Dividend इन्कमवर एकदम स्टेबल गुंतवणूक करून राहू शकता. मग एक गुंतवणूक म्हणजे एक गुंतवणूकदार आणि Dividend एक प्रॉपरली जर आपण बघायला गेलं तर काही काही इन्व्हेस्टर असे आहेत की ते पूर्णपणे त्यांनी शेअर मार्केटमध्ये पोर्टफोलिओ केलेला आहे आणि त्यांना Dividend, त्यांच्या डिव्हिडंटवर त्यांचे रेग्युलर जे काय त्यांच्या फॅमिलीमधला एक्सपेन्सेस किंवा एक पर्सनल लाईफस्टाईल आहे ही फक्त डिव्हिडंटवर जगतात. अशी शेअर मार्केटमध्ये भरपूर लोक आहेत. आज मी जवळजवळ म्हणजे माझे बऱ्यापैकी काही लोकांसोबत बोलणं होतं आहे मार्केटमध्ये, तर काही काही लोकांचे 25-30-30 लाख रुपयाचे असे पोर्टफोलिओ येतं ती Dividend ती पूर्णपणे डिव्हिडंटवर डिपेंड आहेत. म्हणजे 25-30 लाखाचा जर तुम्ही मित्रांनो पोर्टफोलिओ जर केला Stock market मध्ये उदाहरणार्थ, तर तुम्हाला एक साधारण 1 लाख रुपयापर्यंत Dividend भेटू शकतो, म्हणजे जास्तीत जास्त. ओके, म्हणजे 50 ते 60 हजार तुम्ही एकदम रिलॅक्समध्ये बँकेत राहून पैसे निवांत त्याचं व्याज खाऊ शकतात, म्हणजे एक व्याजावर तुमचा एक्सपेन्सेस भागू शकतो. त्यामुळे एक Dividend इन्व्हेस्टिंग ही एक कन्सेप्ट मित्रांनो आपण मराठी माणसाने लक्षात घेतली पाहिजे. असे भरपूर मोठमोठे तज्ज्ञ लोक आहेत की ती त्यांनी स्वतःच्या आयुष्याची कमाई ही पूर्ण Dividend कंपन्यावर लावलेली आणि त्या Dividend कंपन्याचा पूर्णपणे त्याचा Dividend त्याचा घेऊन ती त्यांची स्वतःची लाईफस्टाईल एन्जॉयमध्ये जगतायत. ते कशामुळे मित्रांनो, एक Stock market मध्ये ही जी कन्सेप्ट आहे Dividend इन्व्हेस्टिंग, हे खरंच एकदम सुंदर गोष्ट आहे. किंवा जे काय आपल्या चांगल्या प्रॉफिटेबल कंपनी आहेत ते आपल्याला एक गुंतवणूकदारांना Dividend देतात. त्यामुळं आपणही एक Stock market मध्ये एक आपल्या मराठी माणसांनी शेअर मार्केटमध्ये किंवा Stock market मध्ये एक गुंतवणूक केली पाहिजे आणि प्रॉपर एक Dividend इन्व्हेस्टमेंट, वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंटचे प्रकार जाणून घेतले पाहिजेत. तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंट किती सेफ पाहिजे किंवा तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर रिटर्न्स किती पाहिजेत, त्या प्रकारचे इथे वेगवेगळे प्लॅन अवेलेबल असतात. त्या प्लॅनचं तुम्ही थोडं बहुत एक बेसिक अंडरस्टँडिंग घेऊन तुम्ही कुठेतरी एक Stock market मध्ये गुंतवणूक केली पाहिजे. आणि आपण एक म्हणजे गुंतवणूक करताना एक थोडी थोडी जर गुंतवणूक केली तर आपला जे बी काही वर्षाचा खर्च आहे आपल्या फॅमिलीतला, तो खर्च डिव्हिडंटवर भागला पाहिजे. अशा हिशोबाने जर तुम्ही गुंतवणूक जर करायला लागला Stock market मध्ये तर एक फायनान्शियल फ्रीडम जो असतोय तो विषय फायनान्शियल फ्रीडम हे तुम्हाला लय झाले 4 ते 5 वर्षात अवघ्या पुढं अचीव होऊ शकतो. म्हणजे तुम्ही जर गुंतवणुकीला सुरुवात केली तर मग प्रॉपर हे एक Dividend कंपन्या देतात, ही प्रॉपरली कसं असतं ह्या गोष्टी मित्रांनो लक्षात घ्या तुम्ही आणि प्रॉपरली त्याचा थोडा स्टडी चालू करा. व्हिडिओ जर थोडा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना Stock market म्हणजे शिकण्यासाठी त्यांना व्हिडिओ मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. नेक्स्ट टॉपिक कोणता बनवायचा यावर कमेंट्स करा, म्हणजे मी तुमच्यासाठी चांगले चांगले टॉपिक्स आणण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.